निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
शेतकऱ्यांना एकाच छताखाली नवनवीन शेतीविषयक तंत्रज्ञानाची माहिती मिळावी या उद्देशानं डी वाय पाटील ग्रुप, महाराष्ट्र शासन कृषी विभाग, आत्मा कृषी विज्ञान केंद्र तळसंदे यांच्या संयुक्त विद्यमान पश्चिम महाराष्ट्रातील भव्य असं सतेज कृषी आणि पशुपक्षी प्रदर्शन येत्या सत्तावीस ते तीस डिसेंबर या कालावधीत तपोवन मैदानावर आयोजन करण्यात आलंय. या प्रदर्शनाचं उद्घाटन सत्तावीस डिसेंबरला सायंकाळी पाच वाजता खासदार शाहू महाराज यांच्या हस्ते होणार आहे. यंदा या प्रदर्शनाचं सहावं वर्ष आहे. या प्रदर्शनात देश विदेशातील विविध नामांकित कंपन्यांचा समावेश आहे. पशुपक्षी दालन, शेतकऱ्यांना तज्ज्ञांकडून मार्गदर्शन, विविध कंपन्यांची उत्पादने आणि शेतकऱ्यांसाठी तंत्रज्ञान, मशिनरी यांची माहिती एकाच छताखाली मिळणार आहे. शेतकरी ते ग्राहक असा थेट विक्री होणार. तांदूळ महोत्सव, धान्य महोत्सव, दोनशेपेक्षा अधिक कृषी कंपन्यांचा सहभाग, दोनशेपेक्षा अधिक पशुपक्ष्यांचा सहभाग, शेतीविषयक तज्ज्ञांचं मार्गदर्शन आणि चर्चासत्र, तसेच शेती अवजारे, बी बियाणे, खते आदींची माहिती, फुलांचे प्रदर्शन आणि विक्री, विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि बचत गटांचे मोफत स्टॉल, आधुनिक शेतीसाठी प्लॅस्टिकचे महत्त्व, लहान मुलांसाठी अम्युजमेंट पार्क आदींचा समावेश या प्रदर्शनात असणार आहे. चार दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनाची तयारी तपोवन मैदानावर सुरू आहे. मैदानावर मंडप उभारणीचं काम वेगात सुरू आहे. या प्रदर्शनाचा लाभ शेतकऱ्यांसह सर्वांनी घ्यावा असं आवाहन आमदार satej patil यांनी केलं आहे. आर के न्यूज प्रतिनिधी, कोल्हापूर.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभवलक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.